नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
शाहू इन्स्टिट्यूट सायबरतर्फे आयोजित दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय बदलते जग या परिषदेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. प्रमुख पाहुणे किर्लोस्कर ऑइल इंजिन उद्योग समूहाचे विवेक देशपांडे म्हणाले, शाश्वतेकडे जाताना स्पष्ट धोरण व शास्त्रीय पद्धतीने अंमलबजावणी आवश्यक आहे. कंपनीचा प्रत्यक्ष केस स्टडी त्यांनी उपस्थितांसमोर पॉवरपॉइंटने सादर केला. याप्रसंगी तीन मान्यवरांना आंतरराष्ट्रीय सहबंधित पारितोषिक सायबरतर्फे जाहीर करण्यात आले. यामध्ये वावुनिया विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर टी मंगलेश्वर, युनिव्हर्सिटी ऑफ टेक्नॉलॉजीचे प्रमुख संचालक डॉक्टर दिनेश हरिराम, कुमारी निष्मा अरोस, आंतरराष्ट्रीय संबंध विभाग प्रमुख अंतोन बिकॉम विद्यापीठ सुरिनाम पांबोरिबो यांचा समावेश आहे. यावेळी डॉक्टर दिनेश हरिराम यांनी उद्योग पाच शून्य या कल्पनेवरती विस्तृतपणे आपले विचार ऑनलाईन पद्धतीने मांडले. सायबर प्रेसतर्फे निर्मित South Asian Journal of Management साजमार या आंतरराष्ट्रीय जर्नलचे दोन व्हॉल्यूम प्रकाशित करण्यात आले. याशिवाय C I J A cyber आंतरराष्ट्रीय पर्यावरण जर्नल संशोधन पत्रिकेच्या पहिल्या भागाचे प्रकाशन करण्यात आले. प्रशिक्षण संशोधनाचा समाज उपयोगी वापर होण्याच्या दृष्टीने I I am Indore येथील शिक्षणानंतर केस स्टडीजवर आधारित सायबरच्या प्राध्यापकांनी लिहिलेल्या इन्साइट्स या पुस्तकाचे आणि श्रीलंका येथील भेटीदरम्यान आलेल्या पर्यटन अनुभवांचे ट्रॅव्हलॉग या पुस्तकाचे प्रकाशन समारंभाचे औचित्य साधून करण्यात आले. यावेळी सहयोगी देश मॉरिशस व श्रीलंका येथील प्रत्यक्ष हजर असलेल्या डॉक्टर के अर्जुन, डॉक्टर निलेश रामफल, डॉक्टर युवराज सुनेचर यांची विविध विषयांवर भाषणे झाली. दुपारच्या सत्रात चार वेगळ्या कक्षात उपस्थित सहभागी संशोधकांचे शोधनिबंध सादर करण्यात आले. यावेळी सायबर ट्रस्टचे सचिव ऋषिकेश शिंदे व विश्वस्त डॉक्टर हिलगे उपस्थित होते. शैक्षणिक सहबंधुत्वाच्या पायवाटेवर सी सायबरने तिसरे भक्कम पाऊल टाकले असून शैक्षणिक क्षेत्रातील वेगळेपण सिद्ध करण्यासाठी सर्व सायबर परिसरावर कटिबद्ध आहे, असे डॉक्टर रथ यांनी स्पष्ट केले. बदलत्या जगाच्या अपेक्षांचे आवाहन गांभीर्याने आणि शास्त्रीय पद्धतीने स्वीकारण्याची गरज परिषदेच्या निमित्ताने स्पष्ट झाली आहे. परिषदेस ऐंशीच्या वर शोधनिबंध आले आहेत. देशातील विविध विद्यापीठांसह श्रीलंका आणि मॉरिशसचे संशोधन प्रतिनिधी प्राध्यापक यामध्ये सहभागी असून इतर पाच देशातील संशोधक ऑनलाईन पद्धतीने आपले शोधनिबंध यामध्ये सादर करत आहेत.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time, your news. धन्यवाद.